साहेबांच्या संकल्पनेतून हा कुमारांचे कर्मवीर या पुस्तकाच्या प्रकट वाचनाचा आज आपण चौतीसावा पाठ वाचणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला कालच्या पाठाचा सारांश थोडा थोडक्यात सांगते. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्यामध्ये एक सूत्र सूत्रता होत दिसते. आधी कार्याच्या पायापासून प्रारंभ करायचा आणि जशी गरज असेल तसा कार्याचा विस्तार करत विकास साधायचा. त्यांची समाजसेवा नावापुरती दिखाऊ नव्हती. बहुजन समाजातील शैक्षणिक गरज लक्षात घेऊन सर्वप्रथम वसतिगृहांची स्थापना केली. वसतिगृहामुळे ग्रामीण भागातील मुले शिक्षण घेऊ लागले. शिक्षण.
माझे नाव रुद्रांक्षा इंगळे. मी इयत्ता अकरावी सायन्सची विद्यार्थिनी. मी आज चौतीसावा पाठ वाचणार आहे. या महाराष्ट्र देशासाठी आयुष्य खर्ची घालणारी माणसे खूप आहेत. समाजासाठी अखेरचा श्वास असेपर्यंत सेवा करणाऱ्या माणसांची संख्या देखील कमी नाही. सत्तेत आधारे समाजकार्य करणारे कार्यकर्ते व नेते या देशात कमी नाहीत. पण अनेकदा या माणसांना आपल्या त्यागाची नशा चढते. स्वतःविषयी कल्पना बदलतात. पुढे पुढे सुखविलासामुळे त्यांच्या मनाचा पाटलांचाही होतं. एक कार्यकर्ता आणि सुधारक म्हणून अण्णांचे कार्य थोर आणि अपूर्व असे होतेच, पण माणूस म्हणून दिसणारे त्यांचे मोठेपणा त्यापेक्षाही थोर होता. वाटले वेळ जात नाही, करमत नाही, तेव्हा काहीतरी काम करावे. त्यांनी छत्रपती शाहू बोर्डिंगमध्ये मानस. त्याच्या वेळी मुले गुपचूप सिनेमा बघण्यासाठी निघाली, तर समोर अण्णा. सारे घाबरले. तोंड चुकून पोरे पळू लागली. एक जण मात्र न पळता अण्णांच्या समोर गेला आणि त्यांचं गाठोडं घेत म्हणाला, द्या अण्णा माझ्याजवळ. का रं, तू का गेला नाहीस सिनेमाला? पोरगा.
हात वर करायचा आहे, पुढे यायचं आहे. पहिला प्रश्न मुलींसाठी, गुरुदक्षिणेच्या पैशातून अण्णांनी निर्माण केलेल्या फंडाला काय नाव दिले?
माझे नाव आरती खंडू कुमटकर, वर्ग अकरावी सायन्स. उत्तर आहे लक्ष्मीबाई पाटील फंड असे नाव दिले होते.
शासनाने अस्पृश्यतेचे कार्य केल्याबद्दल दरमहा किती रुपये मानधन देण्याविषयी अण्णांना विनंती पत्र दिले?
माझे नाव आदिश एकनाथ यादव, मी इयत्ता अकरावी सायन्समध्ये शिकतो. उत्तर आहे तीनशे ते पाचशे रुपये.
उत्तर दिलेली आहेत. जे फाउंडेशन उपक्रम सुरू झाला, उत्तर दिलेली विद्यार्थिनी आरती कुमटकर या विद्यार्थिनीचा सन्मान या ठिकाणी केला जाईल. दिलीप गरड सर, माजी प्राध्यापक सेवानिवृत्त, यांच्या हस्ते हा सन्मान होतोय. जोरदार टाळ्यांची दाद या ठिकाणी देऊयात. उत्तर दिलेला विद्यार्थी आदिश यादव याचाही सन्मान होतोय. महाविद्यालयाचे सन्मान्य प्राचार्य डॉक्टर संजय नगरकर साहेब यांच्या हस्ते हा या ठिकाणी सन्मान होईल. विद्यार्थिनी जी आहे रुद्रांक्षा इंगळे हिचा सन्मान डॉक्टर आनंद हिप्परकर सर यांच्या हस्ते होईल. वाङ्मय मंडळाचे प्रमुख डॉक्टर आनंद हिप्परकर सर यांच्या हस्ते हा सन्मान या ठिकाणी आहे. विद्यार्थ्यांना विनंती असेल, सूचना असेल की आपण जास्तीत जास्त या कार्यक्रमासाठी उपस्थित राहायचं.
आणि जोरदार घोषणा द्यायची माझ्या पाठीमागं. नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया, नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया. नको स्मार्टफोन, नको सोशल मीडिया. धन्यवाद.